होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात एमआयएम पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी एमआयएमचे सर्वेसर्वा खासदार असदुद्दीन ओवेसी यांचे औरंगाबाद येथे भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र एमआयएमचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील उपस्थित होते. एमआयएमच्या वतीने महाराष्ट्रात होणारी विधानसभा निवडणूक लढण्याच्या संदर्भात औरंगाबाद येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येकी पाच पाच विधानसभा जागा लढवण्याची मागणी केली. सांगली जिल्ह्यातील सांगली, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस, कडेगाव, इस्लामपूर तर कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, शिरोळ, हातकणंगले आणि इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात एमआयएम पक्षाकडून निवडणूक लढवण्याची मागणी एमआयएमचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडे केली. या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अखिलभाई मुजावर साहेब, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष इम्रान सनदी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष मौलाना इर्शाद शेख, मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष आशिफभाई मनेर, कुपवाड शहर अध्यक्ष मुदस्सर भाई मुजावर उपस्थित होते.